एकावन्न तोळे सोने, साडेसात किलोची चांदीची ताटं, फॉर्च्युनर कार, राजेशाही थाटात लग्न, इतकं सारं करूनही शशांक हगवणेनं वैष्णवीच्या वडिलांना सांगितलं, तुमच्या मुलीला फुकट पोसायची का? तिला मारून टाकलं. आत्महत्या केली असे म्हणणारे हे हत्यारे. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये नेमकं काय आलं? सोळा मे रोजी शशांकनं वैष्णवीच्या एका चुलत भावाला फोन करून सांगितलं होतं, मला हिला नांदवायची नाही, तुम्ही हिच्या वडिलांना तिला घेऊन जाण्यासाठी सांगा. आपल्या मुलीची काळजी वाटल्यामुळे ज्यांना शशांकने फोन केला होता तो सतत त्याला फोन करू लागला, पण तेव्हा मात्र शशांक फोन उचलत नाही. त्यानंतर थेट साडेचार वाजता तो पुन्हा त्या भावाला फोन करतो आणि सांगतो, वैष्णवीनं आत्महत्या केलेली आहे, तिनं गळफास लावून घेतलेला आहे, आम्ही तिला वावघडला हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहोत. त्यानंतर त्या वावघडच्या हॉस्पिटलमध्ये वैष्णवीचे आई वडील आणि इतर नातेवाईक पोचतात. तेव्हा डॉक्टर सांगतात, वैष्णवीला हॉस्पिटलमध्ये आणण्याच्या अगोदरच तिचा मृत्यू झालेला होता. जेव्हा वैष्णवीचे वडील आणि भाऊ वैष्णवीचे मृत शरीर पाहतात तेव्हा त्यांना कळतं की वैष्णवीला मारहाण झालेली आहे. तिच्या गळ्यावर, शरीरावरती मारलेल्याच्या अनेक जखमा होत्या. त्यामुळे पोस्टमार्टम करावा असे ठरवले जाते. त्याप्रमाणे वैष्णवीचा पोस्टमार्टम पुण्यातील ससून रुग्णालयामध्ये करण्यात आला. त्या अहवालानुसार गळा दाबल्यामुळे मृत्यू झालेला असू शकतो असे उघडकीस आले. तसेच तिच्या शरीराच्या अनेक भागांमध्ये रक्त साकळले गेले होते असेही त्या पोस्टमार्टमच्या मध्ये दाखवले गेले होते. तिचा अमानुषपणे छळ केला गेलेला होता. हे सारं ऐकून तर वैष्णवीच्या आईवडिलांच्या शरीरातील सारं अवसान गळून पडलं. पोलिसांनी हा पोस्टमार्टम रिपोर्ट न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे. वैष्णवीच्या माहेरच्या लोकांनी केलेल्या रिपोर्टनुसार तिच्या सासरच्या लोकांपैकी शशांक हगवणे, ननंद करिश्मा हगवणे आणि सासू लता हगवणे यांना ताब्यात घेण्यात आलं होतं. पण तिचा सासरा राजेंद्र हगवणे आणि तिचा दीर सुशील हगवणे हे मात्र गायब झाले होते. सुनेची मारहाण करून हत्या केल्यानंतर हा राजेंद्र हगवणे सात दिवसात वेगवेगळ्या गाड्या बदलत इकडे तिकडे फिरत होता. सतरा मे रोजी राजेंद्र हगवणे औंध जिल्ह्यातील रुग्णालयात गेले. त्यानंतर अठरा मेला वडगाव मावळ पवना डॅम बंडू फाटककडे बलोनी गाडीनं, एकोणीस मेला पुसेगाव आणि एकोणीस ते वीस मे परसनी मार्गे कोगनोळी हॉटेल हेरिटेजवर, एकवीस मे रोजी कोगनोळी प्रीतम पाटील मित्राच्या शेतावरती, बावीस मेला पुण्यात परत. इतके गंभीर प्रकरण असताना देखील हा सासरा मस्तपैकी पार्ट्या करत फिरत होता. त्याचे काही फोटो देखील तुम्ही सोशल मीडियावरती नक्की पाहिले असतील. त्यानंतर वैष्णवीचं बाळ देखील गायब करण्यात आलं. वैष्णवीचं बाळ गायब करणारा निलेश चव्हाण हा तर अगदीच शातीर डोक्याचा माणूस होता. कारण वैष्णवीची हत्या झाली म्हणून तिच्या कुटुंबातील सासू सासरे ननंद हे सारे काही अटक केले गेले, तरी त्यातील एक महत्त्वाची व्यक्ती मात्र अटक केली गेलेली नव्हती, तो म्हणजे हा निलेश चव्हाण.
या निलेश चव्हाणची कथा तर फार विचित्र आहे. तो करिश्मा हगवणेचा मित्र आहे, पण त्याच्या ह्या सर्व वर्तवणुकीवरनं तो मित्रापेक्षा काहीतरी वेगळा जास्त नातं असलेला वाटत आहे. हा निलेश चव्हाण इतका विकृत आहे की तो स्वतःच्या पत्नीसोबत शरीर संबंधाचे व्हिडिओ रेकॉर्ड करत असे. हा निलेश चव्हाण हगवणे कुटुंबातील प्रत्येक भांडणामध्ये आपल्याच घरातील भांडण असल्यासारखा सामील होत असे. तीन जून दोन हजार अठराला या निलेश चव्हाणचं लग्न झालं होतं. जानेवारी दोन हजार एकोणीसमध्ये निलेश चव्हाणच्या पत्नीला बेडरूमच्या सिलिंगला फॅनला काहीतरी वस्तू अडकवली आहे असा संशय आला. तिनं निलेश चव्हाणला याबद्दल विचारणा केली तर या महाभागानं मात्र तिला उडवाउडवीचं उत्तर दिलं. त्यानंतर तिला घरातील एसीमध्ये देखील अशाच प्रकारची वस्तू दिसली. तेव्हा तिच्या लक्षात आलं की हे प्रकरण काहीतरी वेगळं आहे. तिनं नवऱ्याचा लॅपटॉप पाहिल्यावरती कळलं की निलेश चव्हाण हा त्यांच्या शरीर संबंधाचे व्हिडिओ रेकॉर्ड करत असे. तो तिला रात्री कधीच लाईट बंद करू देत नसे. त्याच्या पत्नीशिवाय इतरही अनेक मुलींचे त्याच्यासोबतचे व्हिडिओ त्या लॅपटॉपमध्ये होते. तिच्या तर पायाखालची जमीनच हादरली. हे सारं काय आहे? जेव्हा तिनं त्याला त्याच्याबद्दल विचारलं तेव्हा त्यानं तिला मारहाण केली. त्याच्या घरच्यांना सांगितलं असता त्यांनी देखील तोच प्रकार केला. तेव्हा तिनं जून दोन हजार बावीसमध्ये पोलिसांकडे तक्रार दाखल केली. त्याला अटकपूर्व जामीन पुणे सत्र न्यायालयानं फेटाळला होता. तेव्हा त्याने अटकपूर्व जामीन मुंबई उच्च न्यायालयाकडनं मिळवला. निलेश चव्हाण हा शशांक हगवण्याची बहीण करिश्मा हिचा मित्र आहे. आपण करिश्मा वैष्णवीसोबत कशी वागली हे सारं ऐकलंच आहे. तसेच तिच्या मोठ्या बहिणी मयुरीसोबत देखील विकृत पद्धतीने वागलेली आहे. दोघेही एकाच पद्धतीचे घाणेरडे लोक. वैष्णवीच्या मृत्यूनंतर वैष्णवीचं बाळ तीन दिवस निलेश चव्हाणकडे होतं. वीस मे रोजी जयप्रकाश हगवणे यांनी वैष्णवीच्या आईवडिलांना फोन करून तुमचं बाळ घेऊन जा असं सांगितलं. तेव्हा कसपटे कुटुंबातील काही सदस्य मुलाला घेण्यासाठी कर्वेनगरला पोचले, पण तिथे गेल्यावरती मात्र निलेश चव्हाण ते बाळ देण्यासाठी नकार दिला. त्यानं पिस्तूल दाखवून आलेल्या लोकांना तिथून हाकलून लावलं. तेव्हा कसपटे कुटुंब बार्शी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार देण्यासाठी गेलं. तिथे काही झालं नाही म्हणून ते कुटुंबीय बावधन पोलीस चौकीमध्ये गेलं. त्यांनी तिथे देखील याविषयी तक्रार घेण्यास नकार दिला. एका आईचं नऊ महिन्याचं बाळ तिच्याकडनं हिसकावून घेतलं, तिचा मृत्यू झाला तरी त्या चिमुकल्याला कुठे फिरवतात आहे याचा तिच्या माहेरच्या मंडळींना थांगपत्ता देखील नव्हता. ते एवढंसं तान्हुलं बाळ इकडे तिकडे फिरत होतं. ही एक दुर्दैवी बाबच म्हणावी लागेल. बाळाचा ताबा घ्यायचा असेल तर कोर्टात जावं लागेल असं सांगण्यात आलं. पोलीस यामध्ये कारवाई करण्यास तयार नव्हते. आईचा जीव गेला असताना देखील बाळाला यातना सहन कराव्या लागत होत्या. त्यानंतर वैष्णवीचे काका मामा पुन्हा बाळाला आणण्यासाठी निलेश चव्हाणच्या घरी गेले. तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की बाळ हे पिरंगुट नावाच्या गावातील पोळ या व्यक्तीकडे आहे. जेव्हा वैष्णवीचे काका तिथे जाण्यासाठी निघाले, अर्ध्या रस्त्यात पोचल्यावरती त्यांना आणखी एक फोन आला, तुम्ही पुणे बँगलोर हायवेवरती या. तिथे एका अज्ञात व्यक्तीनं ते बाळ त्यांच्या स्वाधीन केलं. अथक प्रयत्नानंतर बाळ सापडलं, पण त्या सर्वांमध्ये सामील असलेला निलेश चव्हाण मात्र फरार.
पोस्टमार्टमच्या रिपोर्टच्या अहवालामध्ये हेही लक्षात आलंय की वैष्णवीच्या शशांकने पायपाने मारहाण केली होती. आता राजकीय पक्षाकडनं राजेंद्र हगवणे यांचं पद देखील काढून घेतलं गेलंय. गाडी, चांदीची भांडी, सोनं सारं काही जप्त केलं गेलेलं आहे. पण आता एकच प्रश्न उठतो की ह्या नराधमांना शिक्षा कोणती होणार, की पुढे जाऊन राजकीय दबाव आणून ही लोकं सुटून जातील? कारण जोपर्यंत सर्वत्र या प्रकरणाची चर्चा आहे तोपर्यंत हे प्रकरण सर्वांसमोर येत राहणार. एकदा ते जुनं झालं की त्याच्यामध्ये काय झालं हे बघायला कुणाकडे वेळ नाही. आता हे प्रकरण फास्ट ट्रॅकवरती चालवण्यात येत आहे. चार पाच दिवस बातमी चालून नंतर काय होईल हे मात्र सांगता येत नाही. कारण आपल्या देशात ज्याच्याकडे पैसा आणि पद असतं त्याचा संपूर्ण कायदा असतो. सामान्य नागरिकांना न्याय कधी मिळत नाही. शशांकसारख्या नराधमांना इतकी बेहतर शिक्षा व्हावी की फक्त ह्या जन्मातच नाही तर पुढच्या सात जन्मात देखील त्याची ही शिक्षा लक्षात ठेवली जावी. करिश्मासारख्या ननंदेला तिनं ज्या प्रकारे तिच्या वहिनींना त्रास दिला तसेच तिच्यासोबत देखील केले जावे. वैष्णवीच्या सासू सासऱ्यांना देखील कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे. नेमकं तुम्हाला याबद्दल